कारण हा व्हिडिओच आहे आणि हा व्हिडिओ मी नाही काढलेला, या अशाच चॅनलमधनं आलेला तो व्हिडिओ आहे. जरा बघा, बघतो इकडे नेटवर्क कसं आहे, नेटवर्क दिस
कलावती को घर, बिजली, गैस, शौचालय, अनाज, स्वास्थ्य, ये सब देने का काम नरेंद्र मोदी ने।
अमित शहानं काही बोललं हे सर्व खोटं आहे.
कलावती
तर न सर्व काही हे मला दिलं हे राहुल गांधीनंच दिलेलं आहे.
संसद में अमित शाह का एक बयान काफी चर्चा में आ गया है.
ऐकायला आलं? कोणाचे आवाज होते? अमित शहा. आणि दुसरा कोणाचा होता? कलावतीबाई. मला वाटतं याच अलीकडे पलीकडे कुठेतरी आहे ना त्यांचं घर, इकडेच आहे ना. मग एवढं ठ-, अगदी ढळढळीत खोटं बोलतात आणि मला असं वाटतं त्यांनी कदाचित संसदेत केलेलं भाषण असेल. मग हे तुम्हाला सगळं गांगरून टाकायचं, जणू असं दाखवायचं की करतोय ते आम्हीच करतोय. दोन हजार चौदालाच हा भारत देश जन्माला आला, त्याच्या आधी देशच नव्हता. किती नालायकपणा करायचा, किती नालायकपणाचा. आणि आता नाही, जरा थांबा, मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या थोड्याशा वेगळ्या पद्धतीने सांगतोय. तुमच्या समस्या मोदी सोडू शकतात का? आणि त्यांना सोडवायच्या पण नाहीयेत, कारण जोपर्यंत तुम्ही तुमच्या समस्यांशी भांडत राहताय तोपर्यंत ते जे काय कुरण चरतायत त्यांच्याकडे तुमचं लक्ष जाणार नाही. आज सुद्धा ते जे काय सांगतायत की आम्हाला एवढ्या जागा पाहिजेत, तेवढ्या जागा पाहिजेत, कशाला पाहिजेत? बऱ्याच वर्षानंतर दोन हजार चौदा सालीच तुमचं एका पक्षाचं सरकार तिकडे आलं होतं. आम्ही मूर्ख होतो, आम्ही तुमची पालखी वाहिली होती. दोन हजार एकोणीसला पण मूर्ख ठरलो, पुन्हा आम्ही तुमची पालखी वाहिली. तीनशे जागा पार करून तुमच्या एका पक्षाचं सरकार आलं तरी पोट भरत नाही. पण आता यांना चारशेच्या वरती जागा पाहिजेत. चारशेच्या जाग वरती जागा यांना देशाच्या विकासासाठी नको आहे. जर देशाचा विकास करायचा असता तर या परिसरात गेल्या दहा वर्षात किमान एक तरी उद्योग आणला असता. तो कुठला प्रकल्प, बेबळा प्रकल्प, तो पूर्ण करायला काहीतरी पैसे दिले असते. माझ्या शेतकऱ्याच्या कापसाच्या भावाबद्दल काहीतरी बोलणी केली असती. दाभाडीचे शेतकरी जेव्हा पंतप्रधानांना भेटायला गेले तेव्हा त्यांना भेट नाकारली आणि काल परवाच्या झालेल्या सभेमध्ये सुद्धा त्यांना येऊ दिलं नव्हतं. हे खरं बोलतोय का खोटं बोलतोय तुम्ही मला सांगायचं आहे. आणि यांना जी चारशेच्या वरती जागा पाहिजेत, या जागा या घटना बदलण्यासाठी पाहिजे. मग यांना आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिलेली घटना, ज्या घटनेच्या आधारावरती मी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली होती, मोदीजींनी घेतली होती, ती घटना यांना बदलायची आहे. आणि याचा सुतोवाच केंद्रातले एक जे मंत्री आहेत अनंत कुमार, त्यांनी बोलून दाखवले की आम्ही आता ह्याच्या पुढे घटना सुद्धा बदलणार. ती बातमी सुद्धा माझ्याकडे आहे. आणि एकदा घटना बदलली, दाखवताना सांगणार तुमच्या हितासाठी.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.